लपले रवींद्र, ज्ञानेश्वर, शिवाजी, विकसिता समाजी प्रगटतील शेकडो महापुरुष. यांच्यावर जर संस्कार झाले तर हे सुंदर फूल होईल, त्याचा वटवृक्ष होईल, याला पुन्हा बीजांकुर फुटेल आणि एक समाज सुसंस्कृत होईल, अशी निश्चित मी आशा व्यक्त करतो. या संमेलनाचं हे लागलेलं फळ आहे. ही पहिल्यांदाच आपल्या एवढ्या मोठ्या व्यासपीठावर एक आपली कविता सादर करते, हिला फार आनंद झाला आहे. आणि विशेष करून एवढे साहित्यिक माता भगिनी, मुली आहेत, त्यांना ऐकण्याची संधी त्या व्यासपीठावर होती. आता समारोपीय कार्यक्रमामुळे आपल्याला वेळ असल्यामुळे आपण पुन्हा एकदा तिची एक दुसरी सुंदर कविता ऐकूया.
माझी कविता थोडी टोचणारी आहे, कारण की माझी सध्या परिस्थिती तशी आहे. कवितेचे शीर्षक आहे, माझ्या मीच त्रासात आहे. माझ्या मीच त्रासात आहे, माझ्या मीच प्रवासात आहे. माझ्या मीच त्रासात आहे, माझ्या मीच प्रवासात आहे. नका अडवू मला, नका अडवू मला, अडवणारा प्रत्येक हात तोडण्याच्या तयारीत आहे. नका रडवू मला, रडवणारा प्रत्येक डोळा बंद करण्याच्या तयारीत आहे. नका रडवू मला, रडवणारा प्रत्येक डोळा बंद करण्याच्या तयारीत आहे. नका छळवू मला, नका छळवू मला, छळविणारा प्रत्येक विचार मोडण्याच्या तयारीत आहे. नका काढून देऊ मला, सगळं सोडून लावण्याच्या तयारीत उभी आहे. नका काढून देऊ मला, मी तुम्हाला सगळं सोडून लावण्याच्या तयारीत उभी आहे. नका हरविण्याचा विचार करू मला, नका हरविण्याचा विचार करू मला, सध्या मी जिंकण्याच्या तयारीत आहे. नका शहाणपण शिकवू मला, नका शहाणपण शिकवू मला, हजार अनुभव घेण्याच्या तयारीत आहे. पंख दिलेले पंख तोडून अपंग करू नका मला, पंख दिलेले पंख तोडून अपंग करू नका मला, पायावर उभी राहून जोरात जोरात पळण्याच्या तयारीत आहे. नका एकटं सोडू मला, नका एकटं पाडू मला, नका एकटं सोडू मला. सध्या मी विद्रोह करण्याच्या तयारीत आहे. सध्या मी विद्रोह करण्याच्या तयारीत आहे. नका वेड समजू मला, नका वेड करू मला, मी सगळ्यांना वेड लावण्याच्या तयारीत आहे. नका जाळण्याचा विचार करू मला, नका जाळण्याचा विचार करू मला. सध्या मी तुमची राख करण्याच्या तयारीत आहे. सध्या मी तुमची राख करण्याच्या तयारीत आहे. नका घेऊ माझ्या कवितांना हलक्यात, नका घेऊ माझ्या कवितांना हलक्यात. सध्या त्या महायुद्ध घडविण्याच्या तयारीत आहेत. सध्या त्या महायुद्ध घडविण्याच्या तयारीत आहेत. धन्यवाद सर.
वा, वा, वा.